Hey hello friends, welcome back to our new vlog. तर मस्त स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्लॉगमध्ये. सो चला तर आज व्लॉग तुम्हाला कळलाच असेल थंबनेलवरनं आणि सो आमचा लुक तुम्ही बघू शकताय. सो आम्ही रेडी झालेलो आहोत. श्रेयानी हे ॲक्च्युली श्रेयाचं आहे आणि मी वेअर केलेलं आहे कारण की थंडी खूप असते. थंडीचं तिच्या पप्पांनी तिला घेतलेले होते. सो मी म्हटलं चला आज थोडंसं थंडीचं घालून घेते आणि खूप थंडी आहे. सो आम्ही चाललो आहोत संतोष भाऊ जिकडे क्वार्टर आहे ना संतोष भाऊंचं, तर त्याच्याच अलीकडे फुलेनगर म्हणून आहे. तर सो तिथं जत्रा लागलेली आहे. तर काल संतोष भाऊ आलेले होते, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही या, आम्ही तिकडनं येतो, तुम्ही इकडनं या. सो ॲक्च्युली त्यांच्याकडं जाणं आता सध्या सध्या शक्यच होत नाही आहे, कारण की भाऊ दोन वेळा म्हटले आम्हाला, दोन तीन वेळा म्हटले यांना की ये म्हणून, पण मग सगळ्यांनाच जाणं शक्य होत नाही, कारण की श्रेयाचं आता टेन्थ तिचे जे फायनल आता एक्झाम चालू होणार आहेत फेब्रुवारीमध्ये, तर आणि तिच्या क्लासमध्ये स्कूलमध्ये कुठल्या टेस्ट कशा प्रिलियम ते टेस्ट वगैरे आता काही ना काही चालूच आहे. त्याच्यामुळे तिला अजिबात जराही कुठेही जाण्याचा वेळ नाही आणि मी सुद्धा त्याच्यामुळे कुठं जात नाही आहे. सो असं आहे. तर त्यामुळेच म्हटलं आज तिचं संडे होता आणि आज आज संडे आहे आणि डेट काय आज श्रेया? पंधरा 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 डिसेंबर आहे आज. सो आज संडे आहे आणि त्यानंतर सकाळीच तिचा असतो, संडे दिवशी तिचा सकाळीच क्लास असतो, तर संध्याकाळी आता क्लास वगैरे नाही आहे. तर म्हटलं चला थोडंसं मुलींचा थोडंसं फेरसपाटा होईल, कारण की आम्ही कुठं बाहेर गेलेलो नाही आहे. तर म्हटलं चला थोडंसं जत्रेत त्यांना फिरून आणू.
फेर सपाटा.
आणि मम्मी डॅडी जे आहेत तर गावाला गेलेले आहेत. सो काही कार्यक्रम पण आहेत, काही आहेत, सगळ्यांना भेटायचं आहे, तर त्यामुळे ते बरेच दिवस ते निघालेले नव्हते घराच्या बाहेर, त्यामुळे ते पण गेलेले आहेत सध्या गावाला. ते आता सगळीकडून फिरून वगैरे येतील मस्तपैकी. सो आम्ही पण आता चाललो.
पप्पा नाही ना, मला घालायचंय.
<laughs> सो यांनी बघू शकताय,
पप्पा प्लीज.
आता घालणार आहे का तू? घालणार आहे का आता?
तर यांनी ना
मला एक्सेल होतोय.
मग एक्सेल होतंय ना.
मग आपल्याला सगळ्यांना एकमेकाचे कपडे होतात. सो मी पण श्रेयाचं घातलेलं आहे, बघू शकताय. तर आपल्याला माझा हात थरथर करतोय कारण की हात पर्यंत दुखतोय माझा खूप. तर ना आम्हाला सगळ्यांना एकमेकाचे कपडे होतात. तर तिचं बघ किती जीव जातोय बघ, आहे का. आणि पप्पांनीच घेतलेलं आहे बरं का, तिला न्यूच जर्किंग घेतलेलं आहे. सो माझा हात का थरथर करतोय साहेब बघ, धर ना एक मिनिट, माझा हात थरथर करतोय एकदम. तर तिला जर्किंग घेतलं होतं, तर त्याचा जीव किती जातोय. पप्पांनी एखाद्या वेळेस घातलं तर काही फरक पडतो.
मग घालू दे ना, मी कुठं काय बोलतीये.
आता मी पण घातलंच आहे ना तुझं, आता हे तुझंच आहे.
घालू दे.
तर सो आम्ही कलर फक्त चेंज आहे आणि बाकी सेम आहे. स्वेटर हे स्वेट शर्ट म्हणतात त्याला. सो आम्ही आता चला निघतो भाऊ.
हे बघ घातलं पण.
ते पप्पांनी घातलं, पप्पा आता आणि ते काय करतात हटकून चिडवतात अजून.
तुमचं स्वेटर मला द्या.
आणि शिवला पण हे त्यांनी ते स्वेटर आणलेलं, कारण की शिवला काय होतं पटकन छोटे पडतात. आणि लास्ट टाइम जेव्हा शिवला घेतलेलं होतं स्वेटर, आम्ही किती मोठं घेऊ द्या पण शिवची जी उंची आहे ना ती इतकी पटपट वाढते ना, तर त्यामुळे काय होतं शिवला सारखे ते लागतच राहतात कपडे. त्यामुळे काय होतं तिला पटकन छोटे झाले का मग आम्ही तनूला ते तनूला देऊन दिलं होतं स तिचं जर्किंग, सॉरी तर जर्किंग होतं ना ते इतकं सुंदर होतं, पण तिला छोटं होतं, लवकर छोटे होतात, कारण की तिची बॉडी पण आहे ना ती पटकन हाईट पण वाढते आणि ते डोकं पण मोठंच आहे बाईचं आमचं, त्याच्यामुळे ते डोक्यातून पण जात नव्हतं, तर त्यामुळे <laughs>
गुबरी अंजली.
चुप तू येडी अंजली.
तन्याला देऊन दिलं. तन्यान घालते पण मस्त, तन्याला पण छान दिसतं. सो आणि आता तिला हे सध्या हे सॉफ्टमध्ये असं स्वेटर घेतलेलं आहे तिच्या पप्पांनी.
जुड्यामध्ये सॉफ्ट भेटतं पण.
हां, तर त्यांनी तिथूनच आणलं होतं शिवसाठी.
सॉफ्ट आहे ना?
खूप सॉफ्ट आहे. हां. <laughs> सो चला मग आता आपण जाऊयात. आणि भाऊंनी सांगितलं की तुम्ही साडेपाच वाजेपर्यंत या, कारण की आज संडे खूप गर्दी राहणार आहे. सो आम्ही साडेपाच वाजता निघतो. तर जसं की तुम्हाला माहितीच आहे आम्ही एका बाईकवर जाणार नाही. सो आम्ही बघू बसने जाऊ, तिकडनं येताना वाडी टू असं करत करत रिक्षाने वगैरे येऊ. छान वाटतं असं फिरायला वगैरे, आम्हाला संध्याकाळचं असं छान वाटेल. सो बघू ब्लॉग कसा होतो काय होतो काही माहिती नाही आहे. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. जत्रा आपण मस्त फिरू, एन्जॉय करू. सो चला.
अरे काय
काय म्हणते ती?
काय
म्हणते काय ते म्हणते पप्पा पप्पा.
<laughs>
काय अरे
पप्पा
हां भाऊ तिथं झालं दे ना बाई गो, काय लाड गो बाई, बघा तो आता लाड
घाले तुला
अहो पाणी पुसलं पूर्ण.
राहून दे ना, काय गरज नाही.
पोरगी. आता बघा आता ही स्टाईल तर बघा बाईची. हां
ए बाई
पप्पा आता टाइम होता आम्हाला साडेपाचला जायचं, लवकर निघा.
हां साडेपाच वाजायचं,
बॉटल पण घे पाण्याची, ताण लागते तिथं, पैसे पण
काही गरज नाही वाटायची. हा वाळवंटातच चालली तू, बघ पाणीच भेटणार नाही तिकडं तुला. <laughs> सो चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा.
दोन बॉटल घेते.
आणि आमचं आजचं लुक कसं वाटतंय तुम्हाला नक्की मला कमेंट्स करून सांगा. सो चला मग.
शून्य काय दाखव.
सकाळीच आणलं होतं. चांगलं आहे.
हम्म सगळं पाणी पाणी सांडून ठेवलंय.
आयुष बघ ना, आयुष असं त्यांचे बघ.
रिक्षा आली. शिवण्याचं बघ, शिवण्या बघ काय करते. अहो याच्यावर कनेक्ट केलेलं आहे तुम्ही, भाऊंचा फोन आलाय, हे मोबाईल याला कनेक्ट केलेला आहे. सो चला उभी उभी रील्स काढ. सो आम्ही निघालो आहोत आता रिक्षाने. आणि यांना बघा इथून आपण आज रस्ता पार आता सुरुवात पण नाही केलेली आहे. तर इथं बघा भुका लागल्या, बाईंनी लगेच कुरकुरेचं पॅकेटही फोडलं आणि चालूही झाले. बाईंनी तर डब्यातही घातलं. स्टाईल तर बघा हिरोईनची, हिरोईन
मला ते थोडं
अजून
सकाळी पण खाल्लंय तुम्ही
अय.
सगळं हात तरी काढणार.
साईड ऊन पडतंय ना,
वाव
वाव मस्त ऊन पडतंय.
सनसेट येतोय आता.
सो फायनली आम्ही तर जत्रेत पोहोचलो होतो, पण भाऊंना कॉल केला तर ते घरीच होते. म्हटलं अरे देवा, हा ते यांना तर पाचच मिनिटं लागतात तिथनं यायला, पण तरी ते अजून आलेले नव्हते. सो मग हे म्हटले जाऊ दे, आपण थोडंसं नॉर्मली आपण फिरून घेऊयात आणि त्यानंतर भाऊन ते आले की सर्व मुली आल्यात की त्यानंतर मग मुली सर्व राईड्स ज्या आहेत त्या सगळं खेळतील. तर हा जवळपास मला वाटतं पंधरा दिवस काहीतरी एक महिना हा जो मेला म्हणजे जत्रा असते, सो ही असते एक महिनाभर दरवर्षी या दिवसामध्ये थंडी दिवसात असते. सो ह्यावेळेस सुद्धा आहे. तर ह्यावेळेस तुमच्यासोबत म्हटलं चला एक ब्लॉग शेअर करून घेऊया.
इथं मुलांना
खेळण्यासाठी भरपूर अशा राईड्स होत्या, तर त्यांनी छान असा एन्जॉय केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथं भूताचं हॉररचं काहीतरी अजून एक होतं, तर तिथं एक मुली नकोच म्हणत होत्या जायला, पण तिथं संतोष भाऊ गेले होते. आणि अजून एक छान अशी गोष्ट होती, तर ते ती व्हिडिओ तुम्हाला रील्सवर बघायला नक्की मिळेल. तर जवळपास संध्याकाळची वेळ होत आली होती तरी संतोष भाऊ सीमाताई अजून आलेले नव्हते. तर म्हटलं चला आपलं थोडंसं नॉर्मल फोटोशूट वगैरे आम्ही तिथे केला नॉर्मली. आणि आणि तिथे एक छान असं व्हिडिओ काढण्यासाठी ते राऊंड असतं बघा, तिथे मोबाईल ठेवून द्यायचा आपला आणि आपण तो फिरतो मोबाईल आपल्या अवतीभोवती. तर कोणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. तर मी ते फर्स्ट टाइम बघितलं, मी यापूर्वी व्हिडिओमध्येच बघितलेलं होतं. सो त्याच्यावर सुद्धा आम्ही दोघांनी व्हिडिओ काढलेली आहे आणि आमची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो ती व्हिडिओ ना आहे ती इंस्टाग्रामवर मी नक्की अपलोड करेल. सो मला अजून त्याच्यासाठी गाणं छान असं सुचत नाहीये, तर छान असं गाणं सुचलं की मी नंतर व्हिडिओ अपलोड करेल. आणि फायनली इथं संतोष भाऊ आलेले आहेत आणि संतोष भाऊ असं म्हणत होते की आल्या आल्या लगेच सीमाताई लगेच शॉपिंगला गेल्या, त्यामुळे भाऊ म्हणत होते झालं यांचं सुरू शॉपिंग. सो मला तर यांनी नाहीच म्हटले होते घेण्यासाठी, म्हणून मी म्हटलं नको आता सध्या शॉपिंग नको करायला, कारण की नेक्स्ट सॅटर्डे संडे बहुतेक हे स्वेटर वगैरे काहीतरी घेण्यासाठी घेऊन जाणार आहे. यापूर्वी श्रेयाला घेऊन गेले होते आणि श्रेयाची छान शॉपिंग झालेली होती. सो चला मग बघ ब्लॉग बघत राहा. आता हे सगळे आलेले आहेत आमच्या पाचही कन्या, तर आता कुठल्या कुठल्या राईड्सवर बसतात माहिती नाही. टाकायचा गेम खेळतायत.
तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ बनवतात हो. व्हिडिओ बघत असते तुमचा.
हो हो चालेल चालेल. सो आपले सबस्क्रायबर भेटलेले होते, सो त्यांनी आपल्याला ओळखलं आणि जत्रेमध्ये. So thank you so much, तुमच्या असं सपोर्टमुळे मला आता बरेच जण भेटतायत. So thank you so much. आता इथं मुली गेम खेळतायत. काय ग, नाही गेला नाही गेला कैसे गेला?
सो तिथे मी व्हिडिओ काढत होते तर अचानक एक लेडीज माझ्याजवळ आली, मला म्हणते तुम्ही युट्यूबवर व्हिडिओ वगैरे बनवताना. सो मला ते जरा ऐकून आहे ना खरंच खूप छान वाटलं आणि असंच सपोर्ट करत राहा मला प्लीज. नक्की माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा आणि असंच सपोर्ट राहू द्या. Thank you so much. So इथल्या राईडवर बसलेली होती श्रेया आणि श्रुती आणि एका साईडला भाऊ घेऊन गेलेली होती तनू आणि शिवण्याला. ते झुकझुक गाडी असते नाही का, तर त्यामध्ये बसण्यासाठी घेऊन गेलेले होते. तर सगळ्यांनी आम्ही अशी वाटून घेतलेले होते. सो साक्षी आहे आमच्या सोबतच उभी होती आणि श्रेया आणि श्रुतीच बसलेल्या होत्या. सो साक्षीला आहे ते मोठ्या जो पाळणा जो आहे ना तो मोठा एकदम सगळ्यात, तिथे जायचं होतं आणि साक्षीला म्हटलं इकडे जाते का हॉरर हाऊस मध्ये. सो इथं संतोष भाऊ गेलेले होते <laughs> कारण त्यांना भीती नाही वाटत, त्यांना बघायचं होतं. तर तिथं संतोष भाऊ गेले. आमची तर अजिबात हिंमत झालेली नव्हती तिथं जाण्याची. तर इथं श्रेया आणि श्रुती एन्जॉय करत होते आणि एका साईडला शिवला पण घेऊन गेलेले होते, शिवला आणि तनूला. तर इथं शिव आणि तनू आलेल्या होत्या त्यांची राईड्स एन्जॉय करून. तर शिवला फार आवडलेली होती राईड्स, ते तर चेहऱ्यावरती खुशी बघू शकता. इथे झुकझुक गाडीची राईड्स होती. सो अशा प्रकारची तर आता ही फर्स्ट फर्स्टच राईड चालू होती. तर आता नेक्स्ट बघू शकताय. नेक्स्ट मध्ये आता श्रेया, साक्षी आणि संतोष भाऊ आणि सीमाताई. सो आम्हाला पण म्हणत होते, पण मला तर ते बघूनच वॉमिटिंग सारखं होत होतं, इतका मोठा पाळणा. आणि याच्यामध्ये श्रेया श्र नाही श्रेया नाही श्रेया आणि साक्षी आणि त्यानंतर सीमाताई संतोष भाऊ. तर इथं श्रेया ना थोडीशी घाबरली जाते कारण की इतका मोठा पाळणा होता. आणि संतोष भाऊ बघू शकता, त्याच खाली संतोष भाऊ आणि सीमाताई बसलेले होते. सो अशा प्रकारे मस्त असा एन्जॉय चाललेला होता. आणि इथं किस्सा असा झाला होता, जर आता यांची एक राईड खेळून झाली आणि फर्स्ट याच्यामध्ये साक्षीला त्यांनी उतरून दिलं आणि त्यानंतर श्रेया आणि श्रुताला उतरून दिलं आणि त्यानंतर संतोष भाऊ सीमाताईचे दोन तीन वेळा त्यांना फिरवलं, त्यांना उतरवलंच नाही. त्याच्यामुळे नंतर सीमाताईचं रिएक्शन तुम्हाला मी पुढे दाखवलेच, त्यांना फार त्रास झाला कारण की त्यांनी उतरवलंच नाही, ते विसरूनच गेले संतोष भाऊ सीमाताईला.
हा?
मला सगळ्यात पहिले उतरून दिलं.
हा? ते वरती बसलेले आहेत सगळेजण. सो नंतर मग आम्ही दोघं जाणार आहोत. त्याला बॅग. हा, मला बघूनच वॉमिटिंग सारखं येतंय. बापरे. अगं पण तो वरचा जो डब्बा आहे ना तो असा हलतो ना, असं वाटतं आपण पडूनच जाऊ का काय. तेव्हा कसं फील होत?
अरे ते पोरांनी ते नाटक नाही लावलं.
हा,
घरी जाऊन बटाटे खायचे.
त्याच्यामुळे काय झालं, तिच्याकडे बॅलन्स जास्त होत असेल. हा,
भाऊ बाहेर जाऊन, भाऊ बाहेर, इथं नाही, तिच्या बाहेर, त्याच्या बाहेर जाऊ जाताना नाही नाही जाताना
तो आता आम्ही तो आता आम्ही दोघं जाणार आहोत. तो बापरे, भीती वाटते मला, भीती.
चल म्हणलं तुला एक चक्कर तर बघ कसं वाटतंय.
बघू जाऊ चल. मग दोनशे रुपयाची काय आलं,
बघ तुझी इच्छा.
काय करायचं? इकडे इकडे आम्ही इकडे. चक्कर आले, चक्कर आले का श्रुती? चक्कर आले?
पण तुम्ही जाईल ना, पकडून बसा, ते हलतं नाही हा.
हा ना, तुमचा डबल राऊंड झाला ना, डबल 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 राऊंड झाला, डबल डबल झालाय तुमचा राऊंड.
नाही वरती.
मला भीती वाटते. गेलो माहिती. हा
त्याला आवाज येते, अरे थांबव मला उतरा उतरा, पण आवाज पण जायना.
हा ना, बापरे, मला भीती वाटते.
तिसरा राऊंड कोइन्सिडेंटली आम्ही चुकून नाही का तीन वेळा फिरल्या गेलो.
हा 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 ना, नको मला हे म्हटलं ते, नको म्हटलं लागलं मला काही खाऊ घाला, पण नको म्हटलं ते राईट.
हा, मला फार मला पण आता ते असं निघायला झालं.
हा, हे कुठे गेलेत मुली, कुठे गेल्यात?
सो इकडच्या राईडमध्ये बसलेले होते आमचे आहो, साक्षी आणि श्रेया. तर असे हे तिघ जण बसलेले होते. सो इथं हे बघू शकता एका साईडलाच बसलेले आहेत. तर याच्यातही मला प्रमाणाच्या बाहेर भीती वाटते कारण की ते बघूनच बापरे वॉमिटिंग सारखं होतं, कारण की मी बसलेच नाही, मला त्यापेक्षा खाल्लेलं बरं आहे, पण अशा राईड्सवर बसणं नको, मला फार खरंच भीती वाटते. मी यांना पण नकोच म्हणत होते, पण तरी हे बसलेत. तर त्यांनी पण छान असा एन्जॉय केला. आता सुरुवातीला स्लोली फिरते आणि नंतर इतक्या वरती जाते, असं वाटतं गगनात मावते. <laughs> मला फार भीती वाटते याच्यात.
आणि त्यानंतर मुलींना थोडीशी भूक लागली तर त्यांनी इथे स्प्रिंग पोटॅटो आहे तो काहीतरी बघितला आणि त्यानंतर ते खाल्ला थोडाफार. आणि त्यानंतर इथं साक्षीला गॉगल घ्यायचा होता. सो इथं ती गॉगल चूज करत होती की मला विचारत होती काकू कुठला घेऊ म्हणून. सो मी तिला म्हटलं ब्लॅकवाला नको, तो ब्लॅकवाला ऑपरेशन झाल्यागत फील येतो त्याच्यामध्ये नको म्हटलं. तर तिला म्हटलं जो हा थोडासा ब्राउनिश शेड आहे तो तो जरा छान वाटेल म्हटलं तो घे. सो तिने मग तोच घेतला आणि अशा प्रकारे असं थोडं थोडं राईड्स खेळले, शॉपिंग्स केली थोडंसं. आता पुढे जाऊन काहीतरी खायचं आहे अजून मुलींना. तर सो इथं स्प्रिंग पोटॅटो जे आहे ते मुलींनी थोडेफार खाल्लेले होते. फायनली इथे साक्षी गॉगल चूज करत होती. तर गॉगल तरीही तिचं चाललेलं होतं ब्लॅक घेऊ की ब्राउनिशवाला शेडमधला घेऊ. सो तिचं चाललं होतं. आणि जत्रेमध्ये आता संध्याकाळ आम्ही थोडंसं लवकर आलेलो होतो आणि जत्रेमध्ये आता संध्याकाळची प्रमाणाच्या बाहेर गर्दी वाढलेली होती. सो आता आमचं बरेचसे राईड्स मुलींनी खेळलेल्या होत्या आणि इथं आम्ही आता पाणीपुरी खाण्यासाठी इथं आलेलो आहोत. सो फेवरेट आहे आमची पाणीपुरी. सो आम्ही पाणीपुरी आता इथं खाणार, मस्त असं एन्जॉय करणार आहोत. कारण थंडी तर प्रमाणाच्या बाहेर होती. सो इथं जत्रेच्याच थोडंसं बाहेर इथं छान असे स्टॉल लागलेले होते खाण्यापिण्याचे. तर त्यामध्ये पैकी आम्हाला थोडंसं पाणीपुरी खायची होती. सो आम्ही पाणीपुरी घेतली.
असं असं मिठी मारा दोघींनी.
तर जत्रेत आलं ना मला लहानपणाचीच आठवण येते. मला माझ्या मुलांमध्ये एकदम माझं लहानपण असं आठवतं, एकदम छान वाटतं. माझे मम्मी पप्पा पण मला असं जत्रेमध्ये घेऊन जायचे. आणि आमच्या इथं खंडेरावाची जळाली गावला जत्रा भरायची आणि देवाच्या ठिकाणी गेलो का पहिले पप्पा नाही का असं गण मंदिरात जायचं, नारळ फोडायचं, देवाच्या पाया पडायच्या आणि त्यानंतर मग काय ती खरेदी आहे ती करायची, असं पप्पाचा तर नियम होता. तर आता ही जत्रा जी आहे ना कुठल्या म्हणजे आपण जशी खंडेरावाची जत्रा होती ना आमच्या इथे भरते तर तशी नाही, ही नॉर्मल एक जत्रा आहे, मुलांच्या खेळण्यासाठी असं अरेंजमेंट केलेली जत्रा आहे. तर तरी छान वाटतं, मुलांचं थोडंसं माइंड पण फ्रेश होतं आणि आणावा मी तर म्हणते प्रत्येक पेरेंट्सने आपल्या मुलांना थोडंसं नाही का एक माइंड पण फ्रेश होतो, त्यासाठी खरंच घराच्या बाहेर थोडंसं निवांत थोडंसं जायलाच पाहिजे. सो आम्ही पण आता आलेलो होतो, दोघं भावांनी सुद्धा पाणीपुरी इथं मस्त अशी एन्जॉय केलेली आहे. आणि अशा प्रकारे आम्ही छोटासा असा एक छानसा असा व्लॉग केलेला आहे. तुम्हाला कसा वाटतो मला नक्की कमेंट्स करून सांगा.
Bye, good night.
Bag ठेवली, बॅगेत बॅग आहे.
Bye bye bye.
Shiv Shreya, चल श्रेया. ए चल सावकाश.
चल श्रेया.
चला. सो जत्रा संपली आणि संतोष भाऊ सीमाताई तिकडच्या रस्त्याने <laughs> गेलेत आणि आता आमचा आमचा मार्ग हा आता हा आहे. त्यांना काही नाही, पाच मिनिटं लागतील त्यांना त्यांच्या क्वार्टरपर्यंत पोहोचायला. सो आम्ही थोडंसं वॉकिंग करत विश्रांतवाडीपर्यंत जाणार आहोत आणि त्यानंतर मग तिकडनंच रिक्षा करू आणि त्यानंतर मग घरी जाऊ. तर मुलीने थोडंफार खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना आता एवढी काही भूक नाही आहे. सो चला मग बघत राहा व्लॉग पुढे. आता वाडीमध्ये पण जाणार आहोत थोडंसं आम्ही. सो चला कंटिन्यू करत राहा. आणि छान होती जत्रा, खरंच छान वाटलं, भरपूर एन्जॉय केला मुलींनी. सो चला बस रे. सो शिवण्याला कॉफी प्यायची होती. सो कॉफी पिण्यासाठी शिवण्या आणि श्रेयांना आणलेलं आहे वाडीमध्ये. सो त्या कॉफी पिते. छान आहे का?
चॉकलेट पण खायचे.
ओके खा. चीजी चीजी पिझ्झा खा. तुला नाही आवडत?
काय घे ना एक.
मग काय खायचंय नक्की? तो आम्ही इथं आता कॉफी पिण्यासाठी आलो होतो आणि कॉफी तर घेतलीच घेतली, पण इथं प्लस बघू शकताय बाईनी चीज मार्गरीटा पिझ्झा घेतलेला आहे. हा हा बाई,
Coffee plus pizza, coffee pizza.
हम्म. आता तुझं पोट भरलंय ना? हम्म.
हा.
आणि आम्ही संतोष भाऊनी तिकडं थोडीशी पाणीपुरी घेतली होती. आम्ही सगळ्यांनी पाणीपुरी वगैरे खाल्ली, मुलींनी काहीतरी स्प्रिंग पोटॅटो वगैरे पण खाल्ले आणि आता भरपूर पोट टमी फुल झालेली आहे मुलींची सगळ्यांची. सो बघू आता आम्ही थोडंसं वाडीमध्ये अजून पुन्हा आता हा वाडीचा ऑर्बिट मॉलमध्ये आम्ही आहोत आणि त्यानंतर आता इथून वॉकिंग करत थोडंसं पुढे जाऊ. सो तिथे जर जर्किंग जर भेटलं, कारण की आम्हाला लास्ट टाईम आम्ही बघितलं होतं शिवण्याला जर्किंग घ्यायचं होतं, तर जर्किंग जर भेटलं सो तर मग बघू तिथं जर्किंग घेऊ, नाहीतर मग तसंच पुढं आम्ही जाऊ चालत वॉकिंग करत आणि तिकडनंच आम्ही उबेर बुक करून घेऊ आणि मग तसंच घरी जाऊ. सो तुम्ही बघत राहा आणि चला मग
चला मग, चला लवकर.
चला. <laughs> सो चला आता जास्त काही खायचं नाही आहे आता आम्हाला. सो चला. सो फायनली साडे दहा वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता जस्ट इतक्यात घरी आलो. खूप अशी वॉकिंग करत आलो यांनी पूर्ण म्हणजे जो काय म्हणतात जत्रा जिथं होती फुलेनगरला, तर त्या साईडने आम्ही पूर्ण वाडीपर्यंत चालत चालत आम्ही अक्षरशः पूर्ण आमच्या याच्यापर्यंत आलो, म्हस्के वस्तीपर्यंत आलो वॉकिंग करत. इतकी वॉकिंग केली आणि यांना थोडासा राईस घ्यायचा होता, यांना भूक पण लागली होती कारण की यांनी काहीच खाल्लेलं नव्हतं. पाणीपुरी आम्ही तर खाल्ली होती. मग यांनी राईस घेतला आणि त्यानंतर आम्ही आता साडेदहा वाजलेले आहेत, घरी आलेलो आहोत. आणि संतोष भाऊ सीमाताई तर ते कधीच पोहोचून गेले असतील कारण की त्यांना कार पण होती आणि त्यानंतर पाच मिनटं पण लागत नाही, कारण की इतकं जवळचं अंतर होतं त्यांच्या क्वार्टर्सपासून. सो चला, छान झाला जत्रेचा. आणि तुम्हाला कसा वाटला ब्लॉग? आणि आपल्याला छान असे सबस्क्रायबर्स पण मिळाले होते, तर ते आपले व्हिडिओ वगैरे बघतात. सो छान वाटलं भेटून. तर चला मग, कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.